समजून घ्या अंकाचं तत्व, लक्षात येईल दोन हजार पंचवीसचं महत्त्व. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील हे आपण अंकानुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. त्यात सर्वप्रथम आपण मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक म्हणजे काय याचा अभ्यास करणार आहोत. तसंच दोन हजार पंचवीस हे नववर्ष महत्त्वाचं का आहे, अंकशास्त्राचं महत्त्व का आहे हे विषय देखील समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर आपण दोन हजार पंचवीस या नववर्षात प्रवेश केलेला आहे. हे नववर्ष आपल्यासाठी कसं राहील हे समजून घेण्याची प्रत्येकाला प्रचंड उत्सुकता असते. त्यानुसार या नववर्षाचं राशी भविष्य आपण प्रत्येक राशीनुसार आपल्या या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. त्याला सर्व ज्योतिषप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिला. मात्र त्यात काही कमेंट अशाही होत्या की मॅडम, आम्हाला जन्मतारीख माहिती आहे परंतु राशी किंवा जन्मवेळ माहीत नाही, तर आम्हाला देखील हे नववर्ष आमच्यासाठी कसं राहील ते समजून घ्यायचं आहे. हे योग्यही म्हणता येईल, कारण उत्सुकता प्रत्येक व्यक्तीला असते. मग यावर उपाय काय करायचा, तर आपण अंकाचा उपयोग करणार आहोत. म्हणजे अंकशास्त्रानुसार तुम्हाला तुमचं भविष्य समजून घेता येईल. यात एक विभाग असतो की प्रत्येक व्यक्ती आपला वाढदिवस साजरा करीत असतो. अर्थात तुम्हाला आपली जन्मतारीख माहीत असते. जन्मतारीख माहीत असली की जन्मांक, मुलांक या दोन्ही गोष्टी देखील माहीत असतात. जर त्या तुम्हाला माहीत नसतील तर मी सर्वात आधी तो विषय स्पष्ट करते. तुमची जी जन्मतारीख असेल ती तुमचा मुलांक असते. समजा ती दोन अंकी असेल तर तिची बेरीज करून जो अंक येईल तो तुमचा मुलांक असेल. तसंच संपूर्ण जन्मतारखेची बेरीज आपण जेव्हा एक अंकी करतो तेव्हा तो तुमचा भाग्यांक असतो. उदाहरण म्हणून मी तुम्हाला एका जन्मतारखेवरून भाग्यांक काढून देखील दाखवेल. यानंतर तिसरा विषय म्हणजे या वर्षाचा तुमच्यावर काय प्रभाव होईल, तर त्यासाठी तुम्हाला आपलं वैयक्तिक वर्ष देखील जाणून घ्यावं लागेल. कारण वैयक्तिक वर्षाचा अंक बघावा लागतो किंवा कारण ज्याचा मुलांक एक असेल तर सर्व मुलांक एक असणाऱ्यांवर सारखा प्रभाव पडत नाही.
तुमच्या वयानुसार त्या प्रभावात फरक पडत जातो. कारण बारा वर्षात राशीचक्राचं एक चक्र पूर्ण होतं. त्यानुसार वयाच्या टप्प्यानुसार अनेक बाबतीत फरक पडतो. म्हणूनच पूर्ण झालेलं वय आपण इथे मोजत असतो. त्याला आपण वैयक्तिक वर्षांक असं देखील म्हणतो किंवा वैयक्तिक वर्ष असं म्हणतो. या तीनही गोष्टींचा म्हणजे मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीन गोष्टीचा आपल्यावर प्रभाव घडून येतो. त्यासाठी तुम्हाला आपली अचूक जन्मतारीख माहीत असणं पुरेसं ठरतं. आता उदाहरण म्हणून एक तारीख घेऊया. जर आपण कोणतीही तारीख घेऊ शकतो, म्हणजे जर आपण चौदा जानेवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी ही तारीख घेतली तर चौदा ही तुमची जन्मतारीख झाली जी दोन अंकी आहे. या दोन अंकाची आपण बेरीज केली तर एक अधिक चार बरोबर पाच हा अंक आपल्याला मिळतो, अर्थात पाच हा मुलांक झाला. त्यानंतर आपण भाग्यांक काढू. त्यासाठी एक अधिक चार अधिक एक अधिक एक अधिक नऊ अधिक आठ अधिक पाच म्हणजे एकोणतीस हा अंक आपल्याला मिळाला. त्यानंतर एकोणतीस म्हणजे दोन अधिक नऊ अकरा हा अंक आपल्याला मिळाला. मात्र तोही दोन अंकी आहे म्हणून पुन्हा आपण त्याची बेरीज केली तर एक अधिक एक दोन अंक आपल्याला मिळाला, जो या जन्मतारखेचा भाग्यांक आहे. अर्थात जोपर्यंत आपल्याला एक अंकी नंबर मिळत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची बेरीज करत राहायचं आहे. यानंतर पुढील विषय म्हणजे वर्षांक कसा काढावा, तर त्याची पद्धत देखील अत्यंत सोपी आहे. त्यात आपण तुमचं पूर्ण वर्ष मोजत असतो. आता इथे जन्म एकोणावीसशे पंच्याऐंशीचा आहे, अर्थात जातकाचं वय एकोणचाळीस वर्ष पूर्ण झालं असून चाळीसावं वर्ष त्याला लागलेलं आहे. मग वर्षांक काढत असताना आपण एकोणचाळीस गृहीत धरतो. त्यानुसार तीन अधिक नऊ म्हणजे बारा हा अंक येतो आणि त्याची पुन्हा बेरीज केल्यावर एक अधिक दोन म्हणजे तीन हा अंक आपल्याला मिळतो. त्यानुसार जातकांचा वर्षांक तीन येतो. पूर्ण वर्ष इथे आपण यासाठी मोजत असतो की बारा वर्षात एक राशीचक्र पूर्ण होतं आणि तेराव्या वर्षी आपण पुन्हा एकदा प्रथम स्थानात येत असतो. याच पद्धतीने एक चक्र अंकशास्त्रात देखील फिरत असतं. म्हणून आपण वर्षांक काढत असताना तुमचं पूर्ण वय बघत असतो. तर मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक यावरून तुम्हाला हे राशी भविष्य समजू शकेल. तुम्हाला हा विषय किंवा अंकशास्त्रातली ही पद्धत आवडली असेल तर ते तुम्ही स्वतः देखील काढू शकता. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली जन्मतारीख लिहा, त्याच्याखाली मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक देखील लिहा. म्हणजे त्यात जर काही चूक असेल, बरोबर असेल तर ते आम्ही तुम्हाला सांगू शकू. तसंच तुम्हाला योग्य अंक देखील सांगू शकू. कारण या तीन गोष्टी समजल्यावर तुम्हाला अंकशास्त्रानुसार आपलं भविष्य समजून येईल.
अंकशास्त्र देखील भारतीय वैदिक ज्योतिषशास्त्राचाच एक उपविभाग आहे. अर्थात आपलं वैदिक ज्योतिषशास्त्र हे अत्यंत प्राचीन आहे, तर अंकशास्त्र हे आधुनिक काळात विकसित झालेलं शास्त्र आहे. मात्र त्याचे परिणाम देखील अत्यंत ठोस येतात. काही व्यक्तींना असं वाटू शकतं की आमचं तिकडचं भविष्य आणि इकडचं भविष्य यात फरक येईल का? तर त्यात एक गंमत आहे की निसर्ग परिपूर्ण आहे. निसर्गाला तुम्ही कोणत्याही गोष्टी कोणत्याही पद्धतीने विचारली तरी शेवटचं येणारं डेस्टिनेशन एकच असतं. म्हणजे खूप वेळा जेव्हा आम्ही वेगवेगळ्या पद्धती वापरतो, कधी वैदिक, कधी टॅरो, कधी केपी, कधी जे जे पद्धती, तर त्याचे जेव्हा आम्ही निष्कर्ष तपासतो तेव्हा शेवटचं फलकथन जवळपास सारखं येतं. आता आपले अनेक ज्योतिषप्रेमी ज्यांनी आपलं राशी भविष्य राशीनुसार समजून घेतलं आहे आणि आता मुलांक, भाग्यांक आणि वर्षांकानुसार पुन्हा राशी भविष्य समजून घेतील तेव्हा त्यांनी उत्तम रिझल्ट तिथे पाहायला मिळतील. किंबहुना तशाच घटना घडून येताना दिसेल. वार्षिक राशी भविष्यामध्ये आम्ही जवळपास सर्व विषय घेतलेले आहे, जसं तुमचं व्यक्तिमत्व, कुटुंब, संतती, शिक्षण, परदेशगमन असे सर्व विषय घेतलेले असतात. त्यानुसार अंकशास्त्रात देखील मी अनेक विषय घेणार आहे. तरीसुद्धा एखादा विषय वार्षिक राशी भविष्यामध्ये सुटलेला असेल तर अंकशास्त्रामध्ये येऊ शकतो किंवा अंकशास्त्रात सुटला असेल तर तो वार्षिक राशी भविष्यात येऊ शकतो. म्हणून तुम्ही दोन्ही पद्धतीने तुमचं भविष्य समजून घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही कमेंट करा की तुमची राशी कोणती आहे, तुमचा मुलांक कोणता आहे, राशी आणि मुलांक याचा नेमका काय संबंध आहे आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यानुसार देखील आपण तुमचं भविष्य बघत असतो. सर्वप्रथम आपण दोन हजार पंचवीस हे वर्ष समजून घेऊया. अंकशास्त्रानुसार हे वर्ष मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येतं, कारण या वर्षातील अंकाची बेरीज केली असता दोन अधिक दोन अधिक पाच म्हणजे नऊ हा अंक प्राप्त होतो. अंकशास्त्रानुसार नऊ अंक मंगळाला दर्शवतो, म्हणून दोन हजार पंचवीस हे नववर्ष मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येतं. या वर्षाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे दोन अंक चंद्राशी संबंधित असून नऊ अंक मंगळाशी संबंधित आहे. चंद्रमंगळ योगाला आपण एकीकडे नकारात्मक मानत असलो तरी दुसरीकडे तो लक्ष्मी योग देखील असतो. या दोघांचा प्रभाव या वर्षावर पडणार आहे. मुख्यतः हा लक्ष्मी योग आहे, त्यानुसार अनेकांना लक्ष्मी प्राप्तीचे योग अनेक पद्धतीने प्राप्त होणार आहेत. तसंच पाच अंक बुधाला दर्शवतो. बुध आणि मंगळ यांच्यात शत्रुत्व आहे, तर चंद्र मंगळ हे एकमेकांचे मित्रग्रह आहेत. मित्र असले तरी चंद्र अत्यंत संवेदनशील शीतल, तर मंगळ हा अत्यंत आक्रमक अग्नितत्वाचा ग्रह आहे.
अशा प्रकारे दोन हजार पंचवीस या नववर्षावर दोन, पाच आणि नऊ या तीन अंकाचा विशेष प्रभाव असणार आहे. त्यातही सगळ्यात जास्त प्रभाव नऊ अंकाचा असेल. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की नऊ हा अंक मंगळ ग्रहाला दर्शवतो. मंगळ हा सेनापती आहे. नऊ अंकाची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे नऊ हे पूर्णत्व दर्शवतं. आपण जेव्हा सर्व अंक लिहितो तेव्हा त्यात सगळ्यात मोठा अंक नऊ असतो, म्हणून त्याने उच्च बिंदू प्राप्त केलेला आहे. नऊ अनंत आहे. त्याचबरोबर नऊ म्हणजे नवीन सुरुवात देखील असते, कारण आपलं संपूर्ण ब्रह्मांड हे एक चक्र आहे. अर्थात ते चक्राच्या स्वरूपात अस्तित्वात आहे. तर जिथे अंत होतो तेथूनच नवीन सुरुवात होत असते. नऊ हा अंक एकाच वेळी पूर्णत्व आणि नवीन सुरुवात या दोन्ही दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतो. याशिवाय नऊ अंक आध्यात्मिक ज्ञान म्हणून महत्त्वाचा ठरतो. तो माणुसकी सेवा देखील दर्शवतो. म्हणजे ज्याच्यावर नऊ अंकाचा प्रभाव असेल तो अग्रसर असेल, ॲक्टिव्ह असेल, सेनापती असेल, लढवय्या असेल, परंतु त्यात माणुसकी देखील असते. कुणाचीही सेवा करायला तो आघाडीवर असतो. त्याच्या प्रचंड ऊर्जा असते, नेतृत्व करण्याचं कौशल्य असतं, प्रचंड हिंमत असते, एक ध्येय त्याने ठरवलेलं असतं, त्यानुसार तो ध्येय देखील गाठतो. आणि हे सर्व असलं तरी नऊ अंकाची देखील एक नकारात्मक बाजू आहे. नऊ अंक अनियंत्रित असतो, कारण तो सगळ्यात मोठा आहे, तो परिपूर्ण आहे. जेव्हा तो अनियंत्रित होतो तेव्हा तो विध्वंसक होण्याची शक्यता जास्त असते. धार्मिक दृष्टीने विचार केला असता देवी मातेची रूपं ही नऊ असतात. ज्योतिषशास्त्रातील ग्रह देखील नऊ आहेत. म्हणजे सात ग्रह आणि दोन छेदनबिंदू, किंवा आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा नवग्रहांची पूजा करीत असतो. एखादा बालक जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला आईच्या पोटात पूर्ण विकसित होण्यासाठी लागणारा काळ हा नऊ महिन्यांचा असतो. नऊ या अंकाला कोणत्याही अंकाने गुणाकार केला आणि आलेली संख्या जर एकेरी केली तर ती नऊ येते. याशिवाय सर्व प्रकारच्या भक्तीमध्ये नऊ प्रकारची भक्ती मानल्या जाते. सूर्य संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा घालतो तो तीनशे साठ अंश असतं. तीन अधिक सहा बरोबर नऊ हेच उत्तर येतं. तिथे सुद्धा सूर्य ज्या अंशापासून सुरुवात करून पुन्हा त्याच अंशावर नवीन सुरुवात करीत असतो, तिथेच त्याला पूर्णत्व देखील आलेलं असतं. थोडक्यात पूर्णत्व आणि नवीन सुरुवात याचा एक सुंदर मेळ इथे दिसून येतो. नऊ अंक अत्यंत निस्वार्थी आहे, त्यात माणुसकी असते. महाभारत जेव्हा आपण पाहतो तर त्याचे पर्व अठरा आहेत. आपले पुराण देखील अठरा आहे, गीतेचे अध्याय देखील अठरा आहेत आणि आता एक अधिक आठ बरोबर नऊ हेच उत्तर येतं. हा काही निव्वळ योगायोग नाही. ज्या ग्रंथाला पूर्णत्व आहे त्या त्या ग्रंथाचा अंक अठराशी संबंधित येतो आणि हे भारतीय सनातन धर्माचं एक वैशिष्ट्य म्हणता येईल.
थोडक्यात अंकशास्त्रानुसार नऊ अंक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि दोन हजार पंचवीस हे नववर्ष देखील नऊ अंकाशी संबंधित आहे, ज्याचा प्रभाव सर्वांवरच पडणार आहे. तुमच्या अंकावर पडणार आहे. आपण अंकानुसार समजून घेणार आहोत. त्यात तुम्ही तुमचा मुलांक लिहून आमच्यापर्यंत पाठवा. ज्या मुलांकाचा सगळ्यात जास्त कमेंट्स येतील त्या मुलांकाचं भविष्य आपण अगोदर सांगू. म्हणून लगेचच कमेंट्सला सुरुवात करा. तुमच्या कमेंट्स आला की आम्ही तुमच्यासाठी हे नववर्ष कसं राहील याचा व्हिडिओ अपलोड करू. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.